नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत निपुण महाराष्ट्र अंतर्गत इयत्ता दुसरी ते पाचवीपर्यंतचा भाषा आणि गणित विषयाचा कृती आराखडा. यामध्ये यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण भाषा विषयाचे दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी यांचे वाचन आणि लेखनवरील कृती आराखडे बघितलेले आहेत. त्यातील उपक्रम कृतीविषयी माहिती बघितलेली आहे. त्याचबरोबर संख्याज्ञान इयत्ता दुसरी ते पाचवी याचे देखील कृती आराखडे बघितलेले आहेत. यानंतरच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीसाठीचा जो संख्येवरील क्रिया यासाठीचा जो कृती आराखडा आहे तो बघणार आहोत. बघा, इयत्ता दुसरीसाठी आपल्याला माहीत असेल की एकूण बघा या ठिकाणी बघू शकता एकूण तेरा स्तर दिलेले आहेत. या तेरा स्तरासाठीचा कृती आराखडा आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ जरी मोठा झाला तर शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला इयत्ता दुसरीसाठीचा पहिल्या स्तरापासून ते तेराव्या स्तरापर्यंत कुठेही विद्यार्थी असला तरी तुम्हाला अडचण येणार नाही. बघा, इयत्ता दुसरीसाठीचा जो हा आराखडा आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त काय करायचं आहे तर नऊ पर्यंतच्या संख्येची बेरीज वजाबाकी करता येणार आहे, ज्याची बेरीज किंवा वजाबाकी ही अठरा पर्यंत येणार आहे. आपण जो आराखडा आखलेला आहे त्याच्यामध्ये बघा क्रमांक, अध्ययन स्तराचं विधान या ठिकाणी आपण आपल्या स्तरावरील विद्यार्थ्यांची नोंद करायची आहे. हा स्तर उंचावण्यासाठी राबवला जाणारा उपक्रम, कृती, खेळ आणि त्याचबरोबर त्यासाठी लागणारं शैक्षणिक साहित्य, हा उपक्रम राबवण्यासाठी लागणारा कालावधी आणि शेवटी मुलांचं केलं जाणारं मूल्यमापन, अशा प्रकारचा मी कृती आराखडा तयार केलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या कल्पनेने आणखी काही मुद्दे यामध्ये ॲड करू शकता, जसं की शिक्षक कृती, विद्यार्थी कृती वगैरे. बघा, स्तर एक आणि दोन साठीचा पहिलं या ठिकाणी आखलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला स्तर क्रमांक एक सांगतो शून्य ते चार चार पर्यंतच्या अंकाची मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज करता येत नाही आणि दुसरा आहे शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूचा वापर करून बेरीज करतो. बघा, जर आपल्या विद्यार्थ्यांना शून्य ते चार पर्यंतच्या अंकाची मूर्त वस्तूच्या मदतीने बेरीज करता येत नसेल तर आपण कोणकोणते उपक्रम घेऊ शकतो, तर यामध्ये अंक व वस्तू सोबत सराव घेऊ शकतो. बेरीज म्हणजे काय हा संबोध विद्यार्थ्यांना समजावून द्यायचा आहे. म्हणजेच बेरीज म्हणजे मिळवणे, मिसळणे, एकत्र करणे, जमा करणे, एकूण, बेरीज इत्यादी शब्दातून वस्तूतून दाखवून देऊन आपण बेरजेचा सराव घेऊ शकतो. त्याचबरोबर जोडो बॉक्स, बाहुल्या, मनी एकक दशकाचे ठोकळे, खडे, चिंचोके इत्यादीच्या मदतीने देखील आपण काय करू शकतो, सराव घेऊ शकतो. त्याचबरोबर प्रत्यक्ष वस्तू हाताळणीतून जास्तीचा सराव, प्रत्यक्ष मुलांचे व्हिडिओ. बघा या ठिकाणी माझे काही विद्यार्थ्यांचे प्रत्यक्ष व्हिडिओ देखील आहेत, ज्यामध्ये मी विद्यार्थ्यांना साहित्याच्या मदतीने बेरीज वजाबाकी शिकवलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. यासाठी लागणारं शैक्षणिक साहित्य आहे मनी, जोडो बॉक्स, बाहुल्या, चिंचोके, खडे, दगड, यूट्यूबची लिंक. त्यानंतर बघा आपण मूल्यमापन करणार आहोत. तोंडी उदाहरण सांगायचे, तीन अधिक दोन बरोबर किती. त्यानंतर आपला तिसरा स्तर आहे शून्य ते चार पर्यंतच्या अंकांची बेरजेचं चिन्ह वापरून बेरीज करतो. बघा आता या ठिकाणी बेरीज तर करतोय, परंतु त्याला या ठिकाणी बेरजेच्या चिन्हाची ओळख असणं गरजेचं आहे. म्हणजेच आपण उपक्रम कृतीमध्ये बेरजेच्या चिन्हाची ओळख, अंक आणि साहित्य वापरून बेरजेचं दृढीकरण घेऊ शकतो. त्याचबरोबर कप्प्याच्या वहीत उभ्या मांडणीने शून्य ते चार अंक देऊन आपण या ठिकाणी बेरजेचा सराव घेऊ शकतो. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे आपण वर जे वापरलं होतं ते साहित्य या ठिकाणी परत वापरू शकतो. त्याचबरोबर कप्प्याची वही. बघा या ठिकाणी बेरीज कर या ठिकाणी उभी मांडणी दिलेली आहे. याबरोबरच आपण शून्य अधिक चार जर याबरोबरच आडव्या मांडणीची बेरीज घेतली तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना जास्तीचा सराव होऊन सोपं होणार आहे. त्यानंतर पुढचा स्तर, स्तर क्रमांक चार, शून्य ते चार पर्यंतच्या अंकांची अंकांचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. बघा आता या ठिकाणी विद्यार्थ्यांना गणिताचा सराव हा दैनंदिन उदाहरणाच्या मदतीने करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला द्यायचे अनुभव किंवा उपक्रम कृती आहेत बेरजेची ओळख शाब्दिक उदाहरणातून करून द्यावी व जास्तीचा सराव घ्यावा. विद्यार्थ्यांना उदाहरण बनवण्यास प्रो बनवण्यासाठी प्रोत्साहन द्यायचे. बघा या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनातील उदाहरणं समजावून सांगितल्यानंतर विद्यार्थ्यांकडून देखील उदाहरणं बनवून घेण्याचा सराव घ्यायचा आहे. एक गट उदाहरण सांगेल, दुसरा गट उत्तर देईल, अशा पद्धतीने देखील आपण कृती या ठिकाणी घेऊ शकतो. या ठिकाणी साहित्यामध्ये आपण उदाहरणाचे पीडीएफ वापरू शकतो. मूल्यमापन करताना तीन पेन व दोन पेन एकत्र केले तर एकूण किती पेन होतील, या ठिकाणी विद्यार्थी शाब्दिक उदाहरणातून उत्तरापर्यंत पोहोचणार आहे. त्यानंतरचा पुढचा स्तर, स्तर क्रमांक पाचवा, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्येची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरजेची उदाहरणे सोडवतो. काठिण्य पातळी वाढली, आता अंक आपल्याला नऊ पर्यंत येणं अपेक्षित आहे. म्हणजे यासाठी आपण अंक ओळख वस्तू दे खेळातून दृढीकरण, विद्यार्थ्यांना अंक दाखवायचा आहे, तेवढ्या वस्तू द्यायला लावायच्या आहेत आणि या अंकावरून वस्तूचं दृढीकरण करायचं आहे. त्याचबरोबर अंक कार्ड व वस्तू जसं की जोड बॉक्स देऊन बेरजेचा सराव घ्यायचा आहे. वस्तूचा जास्तीचा सराव आपण या ठिकाणी करून घ्यायचा आहे. यासाठी लागणारं साहित्य आहे जोडो बॉक्स, मनी, चिंचोके. मूल्यमापन करणार आहोत तोंडी उदाहरण देऊन तीन जोडो बॉक्समध्ये पाच जोडो बॉक्स मिळवले तर आता किती जोडो बॉक्स होतील, किंवा दोन गोट्या अधिक सात गोट्या बरोबर किती.
स्तर क्रमांक सहावा, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्याची बेरजेची चिन्ह वापरून बेरीज करतो. या ठिकाणी बेरजेच्या चिन्हाची ओळख आणि दृढीकरण होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कप्प्याच्या वहीत उभ्या मांडणीतून उदाहरणाचा सराव, वर सांगितल्याप्रमाणे आडव्या मांडणीमध्ये देखील आपण बेरजेची उदाहरणं देऊन ते करून घेऊ शकतो. लागणारं साहित्य कप्प्याची वही, उदाहरणं सोडव, तीन अधिक सहा उत्तर विद्यार्थी या ठिकाणी करणार आहे. स्तर क्रमांक सातवा, शून्य ते नऊ पर्यंतच्या अंकाचा वापर दैनंदिन परिस्थितीमध्ये करून बेरजेची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. या ठिकाणी बघा, मुलांच्या अनुभव विश्वातील शून्य ते नऊ अंक वापरून उदाहरणं तयार करून जास्तीचा सराव घेता येऊ शकतो. त्याचबरोबर मुलांना स्वतः उदाहरणं बनवण्यास प्रोत्साहित करता येतं. यासाठी लागणारं साहित्य आहे शाब्दिक उदाहरण. उदाहरण बघा, या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या नावाचा जर उपयोग केला तर विद्यार्थ्यांना ही उदाहरणं आपल्याला जास्तीची समजून सांगता येतात किंवा विद्यार्थ्यांना ती उदाहरणं समजायला सोपं जातं. उदाहरणार्थ, कमलेश्वर जवळ पाच कैऱ्या होत्या, दीपकने त्याला अजून तीन कैऱ्या दिल्या, आता दीपककडे एकूण कैऱ्या किती? स्तर क्रमांक आठवा, शून्य ते चार पर्यंतच्या अंकांची मूर्त वस्तूंचा वापर करून वजाबाकीची उदाहरणे सोडवतो. या ठिकाणी विद्यार्थ्यांना वजाबाकी म्हणजे कमी करणे, काढून टाकणे, कमी झाले, शिल्लक राहिले, बाकी उरणे किंवा उणे इत्यादी संबोध स्पष्ट करून द्यायचे आहेत. वस्तू देऊन त्यातून सांगितलेल्या अंकाएवढ्या वस्तू कमी करण्याचा सराव या ठिकाणी घ्यायचा आहे. लागणारं साहित्य जोडोबॉक्स, बाहुल्या, मणी, याबरोबर आपल्या भाषागणित पेटीतील वेगवेगळे साहित्य. उदाहरण मूल्यमापनासाठी तीन बाहुल्यातून एक बाहुली कमी केली तर किती राहिल्या सांग. त्यानंतर बघा, स्तर क्रमांक नववा, शून्य ते चार पर्यंतच्या संख्येचे वजाबाकीची चिन्ह वापरून वजाबाकी करतो. या ठिकाणी आपल्याला बेरजेची बघा, आता या ठिकाणी मी माझ्या विद्यार्थ्यांसाठी वजाबाकी हा संबोध सांगण्यासाठी विद्यार्थ्याला आता बेरजेचं चिन्ह समजलं होतं. बेरजेचं चिन्ह म्हणजे एक उभी रेष आणि एक आडवी रेष मिळून बेरजेचं चिन्ह होतं. या दोन रेषेतून एक रेष जेव्हा आपण कमी करतो तेव्हा त्याला वजाबाकी असं म्हणतात आणि हा संबोध विद्यार्थ्यांना छान पद्धतीने समजला देखील होता. या व्यतिरिक्त तुमच्या आयडियानुसार आपण वजाबाकीचं चिन्हाची ओळख करून देऊ शकतो. चिन्हाचं दृढीकरण करून घ्यायचं आहे. कप्प्याच्या वहीत जास्तीचा सराव आणि गटात उदाहरणं देऊन सराव, अशा पद्धतीने आपण उपक्रम कृती या ठिकाणी वजाबाकीसाठी घेऊ शकतो. शैक्षणिक साहित्य आहे कप्प्याची वही. मूल्यमापन करणार आहोत उदाहरणे सोडव, तीन वजा एक, विद्यार्थ्यांनी या ठिकाणी उदाहरण सोडवायचे. या प्रत्येक ठिकाणी समजा आपण या ठिकाणी उभी मांडणी दिलेली आहे, आडव्या मांडणीतून देखील आपण विद्यार्थ्यांचा सराव करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक दहावा, शून्य ते चार पर्यंतच्या अंकाचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये करून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. बघा या ठिकाणी यासाठी मुलांच्या अनुभव विश्वातील शून्य ते चार अंक वापरून दैनंदिन परिस्थितीमधले वजाबाकीचे शाब्दिक उदाहरणं घ्यायचे आहेत. मुलांना उदाहरणं तयार करण्यास प्रोत्साहित करायचे. शतक जाळीचा वापर करून सराव या ठिकाणी आपण घेऊ शकतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ज्या भास्कराचार्य पेटीतील जी शतक जाळी उपलब्ध झालेली आहे त्या ठिकाणी आपण तेवढे गोल बसवून त्यातील सॉरी उदाहरणार्थ चार गोल जर बसवलेले असतील तर चारमधून दोन कमी केले तर किती राहिले अशा पद्धतीचा देखील शतक जाळीचा वापर करून सराव घेऊ शकतो. किंवा चार सोंगट्या लावाव्या, तीन काढल्या तर उरल्या किती, अशा पद्धतीचा सराव घेऊ शकतो. या ठिकाणी लागणारं साहित्य आहे शाब्दिक उदाहरणं. उदाहरणार्थ बघा, रामकडे चार चॉकलेट आहेत, त्यातले दोन त्याने तनुजाला दिले तर किती चॉकलेट उरले. त्यानंतर पुढचा आहे स्तर क्रमांक अकरावा, शून्य ते नऊ पर्यंतच्या अंकाची मूर्त वस्तूचा वापर करून वजाबाकी करतो. यासाठी अंका एवढ्या वस्तुदेमधून दृढीकरण, अंक वस्तू जोड्या लाव, अंक गाडी खेळ, काढून टाकणे, कमी करणे इत्यादी शब्दांचा सराव, वस्तूच्या वापरातून वजाबा वजाबाकीचा सराव. बघा या ठिकाणी दहा बाई चिमण्या हे कृतीयुक्त गीत घेतलं तर वजाबाकीमध्ये त्याचा फायदा होतो. बॉक्स वहीच्या वापरातून सराव, शतक जाळीच्या मदतीने सराव, जोडो बॉक्स, मनी बाहुल्या बॉक्सची वही. उदाहरण, नऊ बाहुल्यातून दोन बाहुल्या प्रतीक्षाला दे, तुझ्याकडे किती बाहुल्या बाहुल्या राहिल्या ते सांग. त्यानंतर स्तर क्रमांक बारावा, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्यांची किंवा अंकांची वजाबाकीचे चिन्ह देऊन वजाबाकी करते. बघा या ठिकाणी वजाबाकीच्या चिन्हाचं दृढीकरण करून घ्यायचं आहे. कप्प्याच्या वहीत वजाबाकीचा सराव, फळ्यावर उदाहरणं सोडवून घ्यावी, याच्यातून देखील विद्यार्थ्यांचा सराव होतो. त्याचबरोबर गटात सराव, सादरीकरणाची संधी जर विद्यार्थ्यांना दिली तर वजाबाकी विद्यार्थ्यांना सोपी वाटते आणि मुलं छान पद्धतीने उदाहरणं सोडवतात. त्यासाठी पी डी एफ, यासाठी लागणारं साहित्य कप्प्याची वही आणि पी डी एफ. उदाहरणं सोडव, नऊ वजा शून्य बरोबर या ठिकाणी विद्यार्थी उभी मांडणी आणि आडवी मांडणी करून उदाहरणं सोडवणार आहेत. स्तर क्रमांक तेरावा, शून्य ते नऊ पर्यंतच्या अंकाचा वापर करून दैनंदिन परिस्थितीमध्ये वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे सोडवतो. यासाठी मुलांच्या अनुभवविश्वातील शून्य ते नऊ अंकाचा वापर करून शाब्दिक उदाहरणं बनवून जास्तीचा सराव द्यावा. मुलांना शाब्दिक उदाहरणं तयार करण्यास प्रोत्साहन द्यावे. एक मूल एक उदाहरण प्रमाणे संख्या वाढवून उदाहरण बनवायला प्रोत्साहन द्यावे. त्याचबरोबर रेडीमेड पी डी एफ वापरून देखील आपण जास्तीचा सराव घेऊ शकतो. यासाठी मुलांचं केलं जाणारं मूल्यमापन, नऊ मणांची मणिमाळ द्यायची आहे आणि नऊ मण्यातून पाच मणी काढून टाकले तर किती मणी शिल्लक राहिले, किंवा आईच्या हातातील सात वाट्यांपैकी दोन वाट्या खाली पडल्या तर हातात किती वाट्या राहिल्या, अशा प्रकारची त्यांच्या ओळखीची उदाहरणं देऊन आपण या ठिकाणी शाब्दिक उदाहरणांचा सराव करून घेऊ शकतो. आजच्या या व्हिडिओनंतर या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठीचं संख्येवरील क्रिया व त्यातील स्तरांविषयीचे व्हिडिओ बघणार आहोत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. याच्या पूर्वीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील.